Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा. जालना जिल्हाधिकारी यांना लोकमोर्चा गायरान हक्क अभियान यांचे निवेदन. दिनांक 27/8/2024 रोजी अर्जदार सुभाष नारायण मुंडे, अध्यक्ष लोकमोर्चा गायरान हक्क अभियान यांच्या वतीने गायरान जमीन तात्काळ नावच्या होण्यात याव्यात. मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबादचा निर्णय रिट पिटिशन क्रमांक 5099 दिनांक 13 जुलै 2024 तर शासन निर्णय दिनांक 28/11/1991 रोजी महाराष्ट्र शासन जमीन महसूल संहिता 1966 कलम 50 नुसार तहसीलदार यांनी दिलेल्या नोटीसच्या उत्तराबाबत निर्णय नाही. या घटनेला एक वर्षाचा कालावधी झाला आहे, तरीही कार्यवाही त्वरित न झाल्यास आम्ही संघटनेच्या वतीने तहसीलदार यांना कार्यालयासमोर न्याय मागण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन उपोषण करणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. Swarajya_Vartaसाठी राम राठोड, जालना.
आहे आपला कलेक्टर ऑफिसमध्ये तुम्ही निवेदन दिलात आणि काय विषय आहे?
जालना जिल्ह्याच्या जवळजवळ 100 ते 150 गावामध्ये शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून दलित, आदिवासी, भूमिहीन, शेतमजूर, शेतकरी शेती करण्यासाठी त्यांनी अतिक्रमण केलेले आहे. हे 1978 पूर्वीपासून त्यांचं अतिक्रमण आहे. मध्यंतरीच्या काळात 1991ला जो शासनानं GR काढला होता, ते 1991 ते मागे 1978 या कालावधीतले जितक्या लोकांच्या गायरान जमिनी त्यांच्या ताब्यात आहेत या तात्काळ त्यांच्या नावच्या करण्यात यावा. कारण ते जे वर्ष होतं ते बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मशताब्दी वर्ष होतं, म्हणून त्यांनी शासनाने GR काढला होता. पण याची महसूल खात्याच्या लोकांनी पुरेपूर अंमलबजावणी केली नाही. केवळ त्यातले 30% लोकांना जमिनी नावच्या झाल्या, बाकी उर्वरित 70% लोक आजपर्यंत या गोष्टीसाठी वंचित होते. त्यानंतर मध्यंतरीच्या कालामध्ये पंजाब राज्यामध्ये रोहतक या गावात एक अतिक्रमणधारकाची केस झाली. त्या केसमध्ये ती बांधकामाची केस होती, पण त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने एक असा निकाल दिला, 2011ला जो निकाल दिला की त्यामध्ये त्यांनी उल्लेख केला होता की आजपासून इथून पुढे कुठल्याही लोकांना गायरान जमीन संस्थेला, व्यक्तीला कोणालाही देऊ नये. त्या निकालाचा चुकीचा अर्थ काढून महाराष्ट्रातल्या शासनाने, महाराष्ट्र शासनाने, अधिकारी वर्गाने, शासनाने सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे म्हणून तुमची गायरान नावचं करता येत नाही हे सर्व आदेश सांगितले. पण सुप्रीम कोर्टाने कुठल्याही दलितावर आज्ञा केलेला नव्हता. उलट त्यांनी जो 2011ला निकाल दिला त्या निकालामध्ये 22 नंबरची सूचना, अधिसूचना त्यांनी दिली होती की दलित आदिवासी लोकांनी शासकीय जमिनीवर अतिक्रमण केलेलं असेल, त्याबद्दल शासनाचं काही धोरण ठरलेलं असेल तर त्या जमिनीला हा निकाल लागू होत नाही. उलट त्यांना संरक्षण द्यावं, जेणेकरून त्या लोकांना त्या जमिनी वैयक्तिक करून त्यांना हक्काचे सातबारा मिळावे. आणि या बाबीकडे दुर्लक्ष केल्यामुळं आज 30-40 वर्षापासून ही सर्व लोकं वंचित होती. परंतु नुकतंच आता हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील एका गावातल्या शेतकऱ्यांनी आपला शेतकरी बांधव त्यांनी खंडपीठ मुंबई औरंगाबादला मुंबई हायकोर्टाच्या केस दाखल केली होती आणि त्या केसचा निकाल आता 24 तारखेला त्याची सुनावणी झाली. मागच्या 24 तारखेला, उद्या त्याला एक महिना होईल. त्या सुनावणीच्या दरम्यान आपल्या गायरानधारकाचं नशीब चांगलं असं होतं की जे 6 डिव्हिजनचे 6 खंडपीठाचे जे न्यायाधीश आहेत ते न्यायाधीश त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्यासमोर ही सुनावणी झाली. ही सुनावणी होत असताना ॲडव्होकेट कानडे, मुंबई हायकोर्टाच्या खंडपीठाचे औरंगाबादमधले वकील अगत कानडे, ॲडव्होकेट अगत कानडे यांचं आपण मनापासून अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी अतिशय चांगल्यापणे पद्धतीनं प्रभावीपणे आपली गायरानधारकाची बाजू मांडली की ज्याच्यामध्ये 2012चा निकाल, त्याच्यामध्ये 2011चा सुप्रीम कोर्टाचा निकाल, 2012चा GR यांची सगळी चिरफाड करून सत्य काय आहे हे त्यांच्यासमोर आणल्यानंतर त्यांनी त्या गोष्टीला तात्काळ मान्यता दिली आणि सर्व अधिकाऱ्यांना येत्या 3 महिन्यात अशा केसेस तात्काळ मार्गी लावाव्या, त्यांना त्यांच्या हक्काचे सातबारा द्यावे असं त्यांनी आदेश काढले. या आदेशाची प्रत आणि आपली सर्व माहिती मागच्या वर्षी जे शासनाला आपण नोटिशीला जे उत्तरं दिले की त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या महसूल 1966च्या अधिनियम 50 अन्वये आपल्याला अतिक्रमणधारकांना नोटीस दिली होती की तुमचं अतिक्रमण योग्य आहे का अयोग्य याचं तुम्ही आम्हाला उत्तरं द्या पुराव्यासह. तर आपण त्याचे सगळे पुरावे दाखल केलेले आहेत. घनसावंगी, मंठा, परतूर, अंबड सर्व तहसीलदारांना दिलेले आहेत. पण त्या तहसीलदारांनी वर्षभरामध्ये बी ते पुरावे त्याची काही माहिती वरती जिल्हाधिकाऱ्यांना दिली नव्हती, म्हणून तो सुद्धा मुद्दा आपण जिल्हाधिकारी साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये 50 प्रमाणे यांनी नोटीस दिलेली, ते जर योग्य आहे 51 प्रमाणे जिल्हाधिकाऱ्याचे अधिकार आहेत योग्य त्याचं सातबारा देण्याची त्यांचे अधिकार आहे. ते सुद्धा आपण साहेबांशी चर्चा झाली. साहेबांशी बोलल्यानंतर अतिशय साहेबांनी सकारात्मक आपल्या बाबीचं लक्ष दिल्यामुळं निश्चितच ते आपल्याला न्याय देतील. सगळे गायरानधारक सुखी, समाधानी आणि हक्काच्या जमिनीचे मालक होतील. लोकमोर्चा गायरान हक्क अभियान या संघटनेने 2021पासून जे पूर्ण महाराष्ट्रात आंदोलन उभं केलं, जे कायदेशीर लढाई लढली, जे आमचे मार्गदर्शक EZ Khobragade साहेब, माजी IAS, त्याचप्रमाणे माजी जिल्हाधिकारी वाघ साहेब, त्यानंतर आपले माजी न्यायाधीश अनिल वैद्य या सर्वांनी जी मेहनत घेतली आणि या 2023ला ज्या नोटिसा आल्या त्या नोटिसा मुंबई हायकोर्टामध्ये गायरानधारकाची प्रखरपणे बाजू मांडून आपले मुंबई हायकोर्टातले गायरानधारकाचे वकील डॉक्टर ॲडव्होकेट सुरेशजी माने साहेब यांनी शासनाला परिपूर्ण माहिती दिल्यामुळं त्या नोटिसा आल्या. ज्या ज्या लोकांनी नोटिसा घेतल्यात त्यांना तो सबळ पुरावा तयार झालेला आहे. काही लोकांनी नजरचुकीने त्या नोटिसा घेतलेल्या नाही आहे, हे दुर्दैव त्यांचं आहे. कारण आता त्याच्या अगोदर 2022ला ज्या नोटीस आल्या होत्या त्याला शासनाचा कुठलाही आधार नव्हता. पण 2023ला जी नोटीस निघाली तिच्यामध्ये 1966चा कायदा कलम 51 आणि कलम 50 हा अधिकार दिल्यामुळं जी तुम्हाला नोटीस आलेली आहे, तुमच्या जमिनीचा पंचनामा झालेला नव्हता, तुमच्या जमिनीची पाहणी झालेली नव्हती, पण या नोटीसमुळं सदर नोटिशीमध्ये XYZ या शेतकऱ्याने या गावात या या सर्वे नंबरवर इतक्या इतक्या क्षेत्रावर या या सालापासून अतिक्रमण केलेलं आहे अशी त्या नोटिशीत होतं. आणि त्याच्यावर तहसीलदार, मंडल अधिकारी, तलाठी या सर्व अधिकाऱ्याच्या सह्या होत्या. म्हणजे तो एक आपल्या माझं गायरान हक्क, माझं अतिक्रमण ते कायदेशीर आहे हा एक सबळ पुरावा झाल्यामुळं आपल्याला त्या गोष्टीत ताकद आली आणि त्याच्यावरती आपण लढाई निश्चित जिंकू. येत्या 2 महिन्यामध्ये साहेबांची काय प्रक्रिया होते, जर त्यांनी त्याच्यामध्ये अजून अधिक आक्रमकपणे हे काम करावं म्हणून परत आपण 8 दिवसानंतर साहेबांची भेट घेणार आहोत. आता साहेबांनी कबूल केलं आहे की परतूर SDM आणि अंबड SDM यांना पत्र देतो, त्यांच्याकडून प्रस्ताव मागून घेतो आणि जे योग्य आहेत त्यांना आपण निश्चितच त्यांच्या नावची करायची ऑर्डर देतो.
आपण कोण, आपलं नाव काय?
लोकमोर्चा गायरान हक्क अभियान या संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे माझ्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते जिल्ह्याचे चोखाजी नाना सौंदर्य हे सुद्धा आज या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देण्यासाठी, इतर लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी इथं आलेले आहेत. त्यांचं पण मी.